हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं AISH rangoli डिझाईनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तीन ते तीन जी थेंबांची रांगोळी आहे त्यापासून आपण स्वस्तिकाची रांगोळी तयार करणार आहोत. तर सरळ स्वस्तिक बघू शकता तुम्ही दाखवल्याप्रमाणे स्वस्तिक जे आहे मी एक एक तीनमध्ये एक एक जे मधला डॉट्स आहे तो एक एक टाकलेला आहे आणि आता त्यांनी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपण कुठलीही डिझाईन टाकू शकतो त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता इथे बघू शकता तुम्ही सरळ झेडसारखं केलेलं आहे आणि त्याला थोडंसं राऊंड जर शेप तुम्हाला येत असेल किंवा अर्धा गोलाकार किंवा पूर्ण गोलाकार, त्यांनीच आपली पानं फुलं यांची रांगोळी तयार होते. तर इथे बघू शकता स्वस्तिक तयार झालेला आहे आणि आता इथे मी जो मधला डॉट्स आहे त्याला गोल बनवून त्याचं फूल तयार केलेलं आहे आणि खूप सुंदर दिसते याच्यामध्ये कलर जर भरले तर. आणि आपल्या अंगणामध्ये किंवा देवासमोर जी आपण रांगोळी काढतो आणि ती पण सुशोभित, आणि स्वस्तिक म्हणजे शांततेचं प्रतीक आहे आणि आपल्या घराची शोभा वाढवतो आपण स्वस्तिकाची. देवासमोर रांगोळी काढतो किंवा कुठलंही शुभ कार कार्य करताना आपण स्वस्तिक काढत असतो, व्रत म्हणा किंवा सण म्हणा. तर अशा प्रकारे आपण रांगोळी काढून ती कलरफुल बनवू शकतो वेगवेगळ्या कलरनी. आणि इथे बघू शकता मी दोन साईडनी दोन फुलं काढलेली आहेत. आणि आता तिथे आपल्याला तुम्ही कुठलेही पान फुलं किंवा काहीही काढू शकता. तर इथे मी बघू शकता अर्ध सर्कलमध्ये जे आहे त्या लाईनिंग करणार आहे आणि त्याला चेक्स बनवणार आहे, तर ते पण उठून दिसते. तर बघू शकता तुम्ही रांगोळी कशी वाटली तुम्हाला, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच आपल्या चॅनलवरती जे सण आहे किंवा जे आता सण चालू होतील प्रत्येक वारांच्या सणांच्या रांगोळ्या आपण बघणार आहोत. तर फुल फुलं थ्री डी आणि पाना फुलांची रांगोळी आणि थेंबांची रांगोळी ही सुद्धा आपण बघणार आहोत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.